gandhiji खिलाफतीच्या चळवळीचे मुख्य बनले. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आणि एकदाच गोष्ट घडली की ज्या वेळेला islam धर्मीयांनी काफर असं म्हणता येईल अशा प्रकारे एका हिंदूचं नेतृत्व मान्य केलं, म्हणजे gandhiji ंचं. आणि ते कुठपर्यंत गेले हे सगळं, मशिदींमधल्या सभांमध्ये हिंदू जायला लागले. shankaracharya सुद्धा मशिदीमध्ये गेले आणि त्यांनी भाषण केलं आणि मुसलमानांनी ते ऐकलं. आणि मुल्ला मौलवी इकडे देवळात जाऊन बोलायला लागले. आणि त्यावेळेला एक घोषणा पुढे आली, ती घोषणा म्हणजे हिंदू मुसलमान की जय. म्हणजे एक वेगळं चित्र आपल्याला त्या काळामध्ये दिसलं आणि ते काँग्रेसच्या माध्यमातून दिसलं. आणि ब्रिटिशांना पुनर्विचार करायची वेळ आली की आता काय करायचं, खरोखर जर अशा पद्धतीने हे एकत्र आले आणि लढले तर काय होईल. प्रत्यक्षात झालं असं की ज्या खिलाफतीसाठी म्हणून इथल्या लोकांनी जीव टाकला, म्हणजे मुसलमान पुढे आले, हिंदूंनी त्यांना मदत करायला सुरुवात केली, ऐक्य व्हायला लागलं त्यांचं. त्या मुसलमानांच्या आशेवरती पाणी जर कुणी सोडलं असेल तर खुद्द तुर्कस्तानच्या सत्ताधीशांनीच.